तालुक्यातील पाल येथे तब्बल 700 वर्ष पुरातन नागझिरी कुंडातून गाळ काढण्यात आला आहे. एकेकाळी अनेकांची तहान भागवणारे नागझिरी कुंड गेल्या 3 वर्षापासून आटले असल्याने याचे अस्तित्व आज धोक्यात आले होते. महत्वाचे म्हणजे नागझिरी कुंडाचे आतील बांधकाम पक्के असून अर्ध्या भिंतीपर्यंत पक्की चुनेबंदी करून पाणी मुरणार नाही याची काळजी घेत वनस्पतींचा दाट थर देण्यात आला आहे. वरच्या गोमुखातून सांडपाणी बंदिस्त नालीतून सुकी नदीत सोडण्यात आले आहे. 700 वर्षापूर्वी या कुंडाजवळ मंदिरांची उभारणीसह हत्तीवडा, हनुमान मंदिर, जामा मस्जिद, राणी महाल असून या कुंडांचे महत्व लक्षात घेत प्रदेशक वन विभागाचे उपवनरक्षक शेख यांच्या मार्गदर्शनात रावेर वनपरिक्षेत्र अधिकारी अजय बावणे, वनपाल अरुणा ढेपडे, दीपक रायसिंग आदी वनरक्षक वनमजुरांच्या साह्याने नागझिरी कुंडातून गाळ काढून कुंड स्वच्छ करण्यात आला आहे.
तू जवळ उभा कर सामनाला.